लगीन सराई सुरू झालेली आहे आणि आपल्या मराठी मनोरंजन विश्वात सुद्धा लगीन घाई सुरू झाली आहे. बरेच अभिनेते अभिनेत्री लग्नगाठी बांधताना दिसत आहे. तर लवकरच अभिनेत्री रेश्मा शिंदेसुद्धा लग्नबंधनात अडकणार असून नुकतंच तिचं केळवण पार पडलंय. रंग माझा वेगळा मालिकेत रेश्मा दीपाच्या प्रमुख भूमिकेत दिसली होती. तर ती मालिका बरीच वर्ष सुरू होती आणि त्याचमुळे मालिकेतील सगळ्याच कलाकारांमध्ये खूप चांगली मैत्री निर्माण झाली होती. तर त्याच टीमने रेश्माचं पहिलं केळवण केलंय. केळवणाचे फोटो सोशल मीडियावरून शेअर करत रेश्मा लिहिते की जीवनात ही घडी अशीच राहू दे. पण आता तिच्या चाहत्यांना उत्सुकता आहे ती कोण आहे रेश्माचा होणारा नवरा. तर तुम्ही सुद्धा उत्सुक आहात का रेश्माचा होणारा नवरा कोण आहे हे जाणून घेण्यासाठी? कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टाला.